फोटो टाका.
रयतेमधून नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे.
हे घ्या बरं.
रयतेमधून नव्या युगाचा माणूस आता
माननीय पोलीस साहेब यांचं मी विद्यालयातर्फे हार्दिक स्वागत करतोय.
विशालतेचा मोहन भाला पडतो आहे.
रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कृपा आशीर्वादाने व त्या
कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्व मानसी मुरते आहे. धर्मजातीच्या पाय गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयतेमधून नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयतेमधून नव्या युगाचा. गरिबासाठी लेणी मोडून लक्ष्मी वहिनी झाली आई. कमवा आणि शिका मंत्र हा तरुणाईला प्रेरक होई. स्वावलंबी वृत्ती ठेवून ज्ञान साधना करतो आहे. रयतेमधून नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालते.
मोहन भाला पडतो आहे.
वातावरण पुन्हा उजळल्या वासी मान्यवरांच्या शुभ हस्ते, उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन संपन्न. कठोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील व रयत माऊली प्रतिमेचं पूजन उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते विद्यालयामध्ये संपन्न.
अनाथ जीवा सदा लाभली मातृहृदयी तुमची माया. शून्यामधल्या नवसृष्टीचा निर्मिक तोही ठरतो आहे. रयते
ज्ञानाचा दिवा घरोघरी लावण्यासाठी महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात, डोंगरदऱ्यात
वरती बसून शारदे मयुरावरती बसून ये हंसावरती बसून.
करीत होते. आज हे विद्यालय प्रगतीच्या दिशेने वेगाने घोडदौड करीत आहे, हे नमूद करण्यास मला मनस्वी आनंद होत आहे. विद्यालयात एकूण विद्यार्थी 762 आहे. सेवक संख्या 23 आहे. कनिष्ठ महाविद्यालय
स्वागत स्वागत सुस्वागतम.
पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 137वा जयंती सोहळा आपण उत्साहात साजरा करीत आहोत. कार्यक्रमाचे अध्यक्ष कोळपवाडी सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन मान्य श्री डॉक्टर मच्छिंद्रनाथ बर्डे साहेब, तसंच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे
खास करून या
यानंतर आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे, आपल्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी, यानंतर आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते आपले रयत, यानंतर
रयतेमधून नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे.
त्यांचा सत्कार या ठिकाणी.
नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन
विद्यार्थ्यांमध्ये वार्षिक परीक्षेत प्रथम येणारे, बिगर मागास व मागास टक्के मार्क मिळालेले आहेत. डॉक्टर बर्डे साहेब यांनी या बक्षिसाचं वितरण करावं.
कुमारी नागरे प्रगती 97, कुमारी बारगळ आदिती अशोक, गणपतराव दगडूजी पाटील तिडके, कैलासवासी नरारी बाळकृष्ण पाटील. मी जे एखादी गरीब विद्यार्थिनी असेल तिला पाच विद्यार्थ्यांना त्यांनी 1000 रुपयाचं रोख बक्षीस दिलेलं आहे.
धर्मजातीच्या पार गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा
आपले एक विद्यार्थी बक्षीस आहे कैलासवासी चंपा 300 चित्रकार खैरनार कृष्णा शिवनाथ. मी या ठिकाणी पायमोडे तन्वी गोविंद लहान आणि प्रथम क्रमांक तांगोडे तुलसी पुंडले. धन्यवाद.
त्याची गाथा ऐकून अभिमानाने भरून जाई छाती. प्रत्येक शिवभक्तांच्या मनामनात वसतात राजे छत्रपती, राजे छत्रपती. अशा छत्रपतींच्या स्वराज्यातील मी कुमारी सांगतोडे तुळशी पुंडलिक आपल्या समोर विषय मांडित आहे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील.
पुढे गेली, शिक्षण झालं, सगळं झालं, ठीक आहे. पण एक सांगतो, जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर देवच पाहायचा असेल, पंढरीचा पांडुरंग आहे, कुणी साहेब पंढरीचा पांडुरंग आहे, विठोबा रुक्माई आहे, कदाचित त्या ठिकाणी गेल्यानंतर दर्शन होईल याची मला खात्री नाही, परंतु सगळ्या जगताच्या सगळ्या जाती धर्माच्या मुलांना मानवतेने वागवणारे केवळ अण्णा होते, म्हणून त्यांना पंढरीचा पांडुरंग म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्यांना पंढरीचा पांडुरंग म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
बारगळ ज्ञानेश्वरी, नंतर गरुड, तर त्याच पोरीने पारितोषिक दिलं. तुम्ही याचा अर्थ आहे. धन्यवाद. या ठिकाणी आमचे तिथे आपल्याबरोबर गवळी सर हे देखील उपस्थित आहेत.
मी मूळचा सांगली जिल्ह्यातला असून सध्या कोल्हापूर येथे स्थायिक आहे. त्यामुळे कर्मवीर भाऊराव पाटलांविषयीची पूर्ण माहिती आहे. त्याचबरोबर मी MPSC करत असताना, आता येत असताना, गाडीतून येत असताना मी आपल्याला काय आठवतंय का आपण अभ्यास केलेला? त्याचबरोबर मी स्वतः अनुभवलेला असल्यामुळं, त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं पवार सरांनी सांगितलं की कमवा आणि शिका ही जी योजना होती भाऊरावांनी केलेली होती, त्याच्यामध्ये माझे वडील यांनी त्याचा पूर्णपणे लाभ घेतलेला होता. आज ते त्यामुळे किर्लोस्कर ब्रदर्स मध्ये मोठ्या पदावरती इंजिनियर म्हणून ते निवृत्त झालेले आहेत. त्यामुळे मला रयत शिक्षण संस्थेबद्दलची आस्था, आपुलकी फारच आहे.
कारण ज्या शाळेत मी शिकलोय 5वी ते 10वी, त्या शाळेत मला प्रमुख पाहुणे म्हणून येण्याची संधी मिळते आणि ती मला कोणत्याही परिस्थितीत सोडायची नाही असं म्हणून मी आज या ठिकाणी आलो. मित्रांनो, अगदी तुमच्यासारखा या इकडनं पायी दहिवडी, मी मूळचा दहिवडीचा, दहिवडी पायी यायचं. 1984-85 ला मी 10वी पास झालो. या शाळेतून हा रस्ता वर्ग याच्यातून मी बाहेर पडलो. तिथून सुरुवात झाली आणि ती करत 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 आता मी या शाळेतून बाहेर पडलो.
शिक्षणाचं प्रमाण फार कमी होतं आणि मुलं जास्त शिकायची आणि शक्यतो शाळेत जे काही मुलं हुशार असायचे किंवा मुली हुशार असायचे त्याचं प्रमाण 90-10 होतं. म्हणजे विद्यार्थी 90% होते आणि मुली 10% होते. पण आता या मोबाईलमुळं आपल्या समाजामध्ये मुलांना या मोबाईलच्या नादामुळं शिक्षणाचं दुर्लक्ष होतं, असं जे कोळी साहेबांनी सांगितलं, मी त्यांच्या मताला सहमत आहे.
निमित्ताने रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंती कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या विद्यालयामध्ये अशा सुंदर अशा कार्यक्रमासाठी पत्रिकेमध्ये नमूद केलेले सर्व मान्यवर आवर्जून.